नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओत याबद्दल थोडंसं बोललो होतो आणि संतांच्या पालख्या ज्या पुणे मुक्कामाला आलेल्या आहेत, पुणेकरांचा मुक्काम, पुणेकरांचा पाहुणचार ते या मुक्कामात घेत आहेत. ज्याला जसं शक्य होईल तसं त्या त्या पद्धतीने तो वारकऱ्यांची सेवा करण्यात गढून गेलेला आहे, मग्न झालेला आहे. आधी अगदी सामान्यातला सामान्य माणूस असेल ते अगदी संघटना असतील, मोठे पदाधिकारी असतील, मोठी माणसं असतील, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ह्या सेवेत रममाण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणी वारकऱ्यांची छत्री दुरुस्त करून देत आहे, कोणी त्यांच्या चपला दुरुस्त करून देत आहे, कोणी त्यांच्या पायाला चांगलं तेल लावून मॉलिश करून देत आहे, कोण त्यांची बोटं मोडून देत आहे, कोण त्यांचं दाढी करून देत आहे, कोण केस कापून देत आहे, कोण त्यांच्या शरीराची मॉलिश करत आहे, कोण डॉक्टर असतील, परिचारिका असतील, त्या त्यांच्या तपासण्या करत आहेत, त्यांचा हृदयदाब, आपलं रक्तदाब किती आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांचं डायबिटीसच्या काही तपासण्या असतील, गोळ्या असतील, औषधं असतील, त्यांना काही कणकण वाटत असेल, अशक्तपणा वाटत असतील, डो दृष्टीचे काही प्रॉब्लेम असतील किंवा कमी दिसते जास्त दिसते, चष्म्यांचं वाटप असेल, त्याच्यानंतर काही गोळ्या द्यायच्या असतील, औषधं द्यायची असतील, त्या सगळं देण्याचं काम लोकं इथं करत आहे. अन्नदानाचा महापूर आलेला आहे, पंक्तीवर पंक्ती उठत आहेत, वारकरी जेवून तृप्त होत आहेत, त्यांची सेवा करून पुणेकर तृप्त होत आहेत. हा वारसा, ही परंपरा, हे काम पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. ह्याच्या मागचं कारण काय आहे, ह्याच्या मागचं रहस्य काय आहे? तर सगळेच पंढरपूरला जाऊ शकतात असं नाही, सगळेच विठ्ठलाच्या दर्शनाला तिथपर्यंत जाऊ शकतात असं नाही, परंतु विठ्ठलापर्यंत आपला निरोप, आपला नमस्कार हे वारकरी घेऊन जाणार जाणार आहेत. आणि आपण ह्यांची सेवा करतोय म्हणजे एक प्रकारे आपण विठू रखुमाईची सेवा करतोय. हा भाव ह्या सेवेत आहे. हा भाव आळंदी किंवा देहूतून निघून पंढरपूरला पोहोचेपर्यंत वारकऱ्यांची सेवा करणाऱ्या प्रत्येक माणसात आहे. कारण संतांनीच म्हणून ठेवलेलं आहे, करे लाभावीन प्रीती, ऐशी कळवळ्याची जाती करे लाभावीन प्रीती. कारण संतांनी प्रीतीचा, प्रेमाचा, समतेचा मार्ग अनुसरलेला आहे. जो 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 भेटीसी भूत मानिसी भगवंत, ज्याला ज्याला भेटशील त्याला त्याला भगवंत मान, माउली म्हणून त्याच्या पायांवर डोकं टेकव, असा जो संदेश आपल्या संतांनी दिलेला आहे त्या माध्यमातून सगळा समूह एक होत आहे. त्याच्यामध्ये कोणी उच्च नीच नाही, कसल्याही प्रकारचा भे भेदभाव नाही, जातीय भेद भेदभाव नाही, कुठला वर्ग भेदभाव नाही, कुठल्या प्रकारचा स्तरांचा भेदभाव नाही. असं जे सांगितलं आहे ऐसे कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. तुमच्याकडून काय मिळवायचं आहे का? तुमच्याकडून काय प्राप्त करायचं आहे का? धन संपत्ती काय मिळवायचं आहे का? काय लुबाडायचं आहे का? काय घ्यायचं आहे का? काहीही नाही. तरी पण प्रेम करणार, एकमेकाला मदत करणार, घासातला घास बनवणार आणि विठुरायाच्या ओढीने पंढरपुराकडे मार्गस्थ होणार. असा हा अनोखा प्रवास आज पुण्यात येऊन थांबलेला आहे. आज पुणेकर गेले कित्येक वर्ष ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. अख्खच्या अख्खं गाव एका दिवशी पुण्यात येऊन स्था गाव म्हणण्यापेक्षा एक मोठं शहर. आता वारीत किती लोकं चालत असतील ह्याची आपण गणना करू शकत नाही. ते दोन लाख आहेत, तीन लाख आहेत, चार लाख आहेत, पाच लाख आहेत, परंतु पुणेकरांनी त्यांना सामावून घेतलेलं आहे. त्यांच्या सेवेत ते रममाण झालेत. मग ती शौचालयांची व्यवस्था असेल, पाणीपुरवठ्याची व्यवस्था असेल, औषधांची व्यवस्था असेल, खाद्यसामग्रीची व्यवस्था असेल, पेट्रोल डिझेल असेल, गॅसचे सिलेंडर असतील, शिधा असेल, प्रवास करण्यासाठी चांगल्या चपला असतील, त्याच्यानंतर रेनकोट असतील, हे सगळं ते देणार आहेत. त्यांना कोरडा शिधा देणार आहेत, त्यांना प्रवासादरम्यान लागणाऱ्या विविध गोष्टींची पुरवठा करणार आहेत आणि ही सेवा करून स्वतः धन्यता अनुभवणार आहेत. माझ्या कमाईतला हिस्सा मी देवाच्या कारणासाठी सत्कर्मी लावला, देवाच्या कामासाठी पंढरपुरापर्यंत जाणाऱ्या लोकांच्या सेवेत सत्कर्मी लावला. हा जो भाव आहे हा भाव आपल्या भारतीय समाजाला, महाराष्ट्रीयन समाजाला, भागवत परंपरेला, संत समाजाला, मराठी मनाला युगानुयुगे एक संतुष्टी, एक समाधानाची भावना, एक तृप्ततेची भावना दे देत आलेला आहे. आणि ह्याच्याही पुढे जाऊन मला असं सांगायचं आहे की देववाद आणि दैववाद ह्याच्यामधली सीमारेषा ही इथे चांगल्या भावनेने आणि ठळकपणे प्रकट झालेली असते. कारण आपण जे म्हणतो की देवशयनी आषाढी एकादशी आणि त्या म्हणजे जुलै महिन्यातली जी आषाढी एकादशी आहे, देवशयनी आषाढी एकादशी पासून सुरू होणारा चातुर्मास हा कार्तिक एकादशीपर्यंत, कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालतो आणि त्याला म्हणतात, त्या एकादशीला म्हणतात प्रबोधिनी एकादशी. म्हणजे देव स्वतःच म्हणून घेत आहेत की देवशयनी, की मी आता शयनाला चाललो आहे. आणि जेव्हा कार्तिक एकादशी येते तेव्हा देव म्हणतोय प्रबोधिनी, म्हणजे माझं प्रबोधन झालंय, मी जागा झालेलो आहे. ह्या दरम्यानचा जो काळ आहे तो पुन्हा आपण आध्यात्मिक मार्गाने समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा की देव हा दैववाद आणि देव हा देववाद आणि तुझं कर्मवाद, तुझं करायचं कर्म, तुझं करायचं कर्तव्य, ह्याच्या मागून देवाला, ह्याच्या मागून आपल्या आध्यात्मिक परंपरांना, ह्याच्यामध्ये आपल्या ज्ञान निष्ठेला, ज्ञानवादाला काय सांगायचं आहे, सद म्हणजे देवाने काय सांगितलंय, सज्जनांनी काय, संत सज्जनांनी काय सांगितलंय, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
मला माहिती आहे हा चॅनल किती लोकांपर्यंत पोहोचला आहे, किती लोकांनी पाहिला आहे, परंतु ह्या चॅनलच्या माध्यमातून जे जे लोक हा व्हिडिओ पाहत आहे, जे जे पुणेकर, जे जे पुण्यात स्थायिक झालेले, ज्यांच्या पिढ्यानपिढ्या पुण्यात राहिलेले आहेत, ज्यांनी हा सोहळा त्यांच्या पंजोबा, आजोबा, वडील, मुलगा, नातू ह्या सर्वांनी पाहिलेला आहेत, त्या सेवेने त्या सेवेमध्ये रममाण होऊन त्यांची दृष्टी, त्यांचे हात, त्यांचे काम हे सगळं धन्य झालेलं आहे. ते त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की आवडेल असं मला सांगायचं आहे. आपण अनेक ठिकाणी असं म्हणतो की तीर्थ झालं पाहिजे, तीर्थयात्रेला गेलो होतो, तीर्थरूप, पण त्याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. जे देवाचं काम करतात, जे देवासाठी घराबाहेर पाड पार पडतात, जे उचललेलं दुःख घेतात, जे तप करण्यासाठी त्याला तप म्हणतात, उचललेलं दुःख, उत उचललेलं कष्ट त्याला तप म्हणतात. जे तप करण्यासाठी, देवाचं काम करण्यासाठी बाहेर पडतात, स्वतःला झिजवतात, स्वतःचे हात असतील, पाय असतील, डोळे असतील, कान असतील, त्या सर्वांना संत संत सज्जनांचे विचार त्याच्या कानांवर पडतात आणि अशी मजल दर मजल करत स्वतःला झिजवत जे विठ्ठलापर्यंत पोचतात त्यांचं जीवन, त्यांचं कार्य तीर्थ होतं. आणि अशा तीर्थ होण्यासाठी जाणाऱ्या लोकांची सेवा करून जी प्राप्ती होते ती तीर्थप्राप्ती असते. ते आपल्या ह्या सेवेचं तीर्थ असतं आणि तो तीच तीर्थयात्रा आहे या निमित्ताने आपण लक्षात घ्यायला हवं. तर मित्रांनो, हा पुण्यात आलेल्या वारी आणि वारकरी आणि ज्ञानोबा तुकोबांच्या माऊलींच्या या आगमनानिमित्त केलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तुमच्या मत अभिप्रायातून जरूर कळवा आणि या प्रवासात, या वारीत सामील व्हा, अनेक लोकांना जोडून घ्या आणि मला तुमच्या विचारांशी अवगत करायला विसरू नका. तुमचा हा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.